तुमचे नावकरी, तुमचे नेते आज तालुक्यामध्ये मुक्कामी येत आहेत.
आदरणीय पवार साहेबांनी राज्याचा दौरा पुन्हा एकदा सुरू केला. प्रत्येक ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांना भेटणं, काही व्यक्तिगत त्यांना जी निमंत्रण होती त्या अनुषंगानं आज ते भांगरे परिवाराच्या अशोकराव भांगरेंच्या जयंतीच्या निमित्तानं अकोल्यामध्ये आहेत. नाशिकला कार्यक्रम करून साहेब इकडे येतात आणि उद्या जुन्नरच्या परिसरातल्या कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी 2 तासाचा वेळ देऊन साहेब पुन्हा मंचर, खेड, चाकण आणि पिंपरी चिंचवड असे त्यांचे दौरे चालू झालेले आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असेल किंबहुना लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीनंतर थोडंसं कार्यकर्त्यांना शाबासकीची थाप पाठीवर देणं किंवा एक ऋण व्यक्त करणं अशा भावनेत साहेबांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे किंबहुना त्यांची जी कार्यशैली आहे त्या पद्धतीने त्यांनी संपर्क दौरा पुन्हा एकदा सुरू केला. जनतेमध्ये जाण्यासाठी साहेब येत आहेत तर त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
बेनके साहेबांचे विश्वासू सहकारी माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या निवासस्थानी ते पहिल्यांदा आता जाणार नाहीत, काय भावना आहे तुमच्या?
नाही, मधल्या काळामध्ये कधी कधी बेनके साहेब जेव्हा आजारी असायचे तर प्रत्येक वेळे गेले नाही असं नाही, तर कदाचित जरा त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना साहेबांना तसं पद्धतीचं जर आग्रह केला तर कदाचित जातीलही, परंतु पण बेनके साहेब असताना भेटायला जाणं आणि आता ह्या राजकीय स्वरूपाच्या दौऱ्यामध्ये थोड्याशा भूमिका जरा इकडे तिकडे झालेल्या असल्यामुळं कुटुंबियांनी जर आग्रह केला, संपर्क केला तर त्याबाबत मला नेमकं सांगता येणार नाही.